गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सगळे? शुभ सकाळ. तर मी उठते सकाळी 7 वाजता. तर बघा तिथून पुढचं शेड्यूल. तिथून नंतरने आमचा पिनू उठतो. पिनू उठल्यानंतर पिनू मला म्हणतो झोप, मग मी काय झोपत नाही. तिथून नंतर पिनू दूध पितो मस्तपैकी. मग दूध प्यायल्यानंतर जरी मला झोप म्हणला म्हणून मी त्यापाशी झोपले थोडा वेळ. त्यासोबत व्हिडिओ वगैरे काढला. त्याला म्हणलं 2 कर, त्याने पण 2 केले. त्याला परत कार्टून लावून द्यावं लागतं साऊंडशिपचं. मग काय कार्टून बघत बसतो पिनू. मग त्या पिनूला नादी लावून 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 बाहेर जावं लागतं परत. मग सकाळी 7ला पाणी येतं, पाणी भरायचं. त्यात आता मम्मी आजारी असल्यामुळं सगळं काम माझ्यावरच आहे. मग काय सकाळी 7 वाजता पाणी भरलं. पाणी पण काय थोडं नाही, खूप पाणी भरावं लागतंय. परत तिथून पुढं काय भांडी घासावं लागतात. रात्री खूप कंटाळा आला होता, मग काय भांडी काय रात्री घासायचं नाही. मग काय चला म्हणलं आता भांडी घासावी. मग केस वगैरे आवरले. सकाळ सकाळी एक तर स्ट्रेटनिंग केली ती केसांना पूर्ण वाट लागली केसांची, उगाच केली मैत्रिणीचं ऐकून. कसं असतं ह्याचं त्याचं बघून आपण करायला जातो, पण आपल्या चांगलं येतं. आणि मी तर काय पण करल ते माझ्या अंगलटच आहे. मग काय आवरलं, घेतली भांडी घासायला. मग चला म्हणलं मग आता सगळे भांडी घासले. मग काय एकदम स्वच्छ गॅस घासला, म्हणजे मम्मी पण काय ओरडत नाही. नाही तर माझ्याकडनं रोज दूध उतू जातं आणि गॅस खराब होतो. मग एकदम स्वच्छ केलं. तिथून नंतर मम्मीला आणि निहालला 5 अंडे उकडू घालायला लागतात, कारण मम्मीचं ऑपरेशन झाल्यामुळं मम्मीला पण अंडे खायला सांगितल्यात. आणि भावाचं काय तब्येत वाढवायची, त्याला जिमला जायचे म्हणून तो अंडे उकडू घालायला सांगतो. आणि सकाळी मित्रांनो अंडे खाल्लेले एकदम चांगले आणि पौष्टिक असतात बरं का. त्याच्यानंतर भावासाठी पाणी ठेवायचं, कारण तो जॉबला जातो सकाळी लवकर, म्हणून त्याला पाणी ठेवावं लागतं. पाणी, अंडे. बघा हे आमचं पातेलं, आमच्या इथं काय हिटर वगैरे नाही आहे. हे अंडे हिटर लावला की लाईट बिल काय मापाच्या बाहेरच येते. मग काय परत भावाला जाऊन उठवलं. उठ म्हणलं तर काय उठला नाही. एकदा दोनदा उठवलं, बघा लगेच कसा करतोय. हां, मग काय परत नंतर नंतर उठला. हे बघा सकाळ सकाळी कसं वातावरण असतं पुण्यामध्ये. काय नसतं, कोण कोणाचं नाही काय नाही, एकदम आपापल्या धुंदीत असतात सगळे. सगळे आपापल्या जॉबसाठी सकाळी धडपड असते कामावर जाण्यासाठी बरं का. ट्रॅफिक जाम कार्यक्रम असतो सकाळी आणि संध्याकाळ पुण्यामध्ये. त्याच्यानंतर मी थोडा वेळ बसते बरं का, मोबाईल वगैरे बघते. रील्स रात्री सोडलेल्या किती व्हायरल झाल्या, किती शेअरिंग झाल्या, कोणाची काय कमेंट आली ते सगळं बघत बसायचं. कोणी काय वाईट कमेंट केली तर त्याला जाऊन बोलायचं. हे काम थोडा वेळ करते मी. भावाला कामावर जायचं असतं त्यासाठी डब्बा तयार करते. आता कणिक वगैरे मळून घेते. नंतर त्याला छान अशा चपात्या करते. बघा माझ्या चपात्या कशा दिसतात, छान करते ना मी चपाती.
येईल तशी करते बाबा चपाती. माझा भाऊ तरी मम्मीचं ऑपरेशन झाल्यापासून मला लय ओरडतो, असं करत जा तसं करत जा, चपातीला तूप लावून देत जा. नंतर काय मस्तपैकी कशाची भाजी, चवळीची भाजी केली सकाळ सकाळी छान अशी झणझणीत. मला पण जीव वाटत होतं. मग काय परत आता डबा भरला. परत काय मम्मी बाहेर आली, मोबाईल बघत बसली. तिथून पुढं जरा पिनूसोबत मस्ती केली. पिनू घ्यायचा मला चिमटे आणि परत मुद्दाम मी त्याला मारल्यानंतर रडायचा ना आज्या आज्या म्हणून मम्मीला नाव सांगायचा. तिथून नंतर आमच्या खालच्या काकूंनी मला सांगितलं पाणी आले, तर मग मी पण गेले पाणी आणायला खाली. तर बघा आमची सोसायटी तशी लय जुनी आहे बरं का, 30 वर्ष जुनी आहे. म्हणजे I think 2002 मधली का 2000 मधली बिल्डिंग आहे आमची. तर आहे बरं का, पण खूप छान आहे. इथले लोक एकदम चांगले आहेत, एकदम फॅमिलीसारखे एकमेकाला बोलतात. काय आजी मला मला पाणी आले, मग पाणी वगैरे भरत जा. मग मी पण घेऊन आले हांडे आणि घेतला हांडा आणि चला मला मधू आता वर, आपल्याला काय ह्याच्याशिवाय पर्याय नाही. जोपर्यंत मम्मी नीट होत नाही तोपर्यंत आपल्यालाच कामं करावे लागणार आहेत. त्यात मला पाणी आणायला सांगितल्यामुळं जरा मम्मीची आणि माझी किरकिर झाली होती. मग काय परत मम्मीने घरी येईपर्यंत चहा करून ठेवला. मग मम्मीकडे मी कॅमेरा केला. मग मला मम्मी म्हणत होती ऑपरेशन झाले आपल्या आईचं ना, आईला चहा करायला सांगितलं आहे, त्याच्यावरनं जरा ओरडत होती. मग काय तरी पण मी चहा काय सोडायचा नाही, चहा आणि बिस्किट मस्तपैकी खाल्लं पिनूनी आणि मी. आणि त्याच्यानंतर मग गेली मम्मी, झाला मम्मीचा राग शांत. मग काय परत मी आणि पिनूनी चहा बिस्किट खाल्लं. मग पिनूला म्हणलं बघ इकडं, पिण्या काय बघत नव्हता, पिण्याले नाही त्यावेळेस नखरे करतो, नाही तर बघत पण नाही कॅमेराकडं. मग त्याच्यानंतर मी माझं सगळं आवरलं. काय नंतरने मला रील्स काढायच्या होत्या म्हणून मी काय आवरलं. रील्स काढायच्या असल्यामुळे मी साडी घातली होती. मग त्यात पण मग पिनू मधी मधी मध्ये मध्ये यायचा. त्याचे केसाचा असला घाण गुंता झालता ना, तरी पण मग आवरल्यानंतर किचनमध्ये आले. पहिलं देवाची पूजा केली. आणि मी देवाची पूजा करायला लागले म्हणल्यावर मला जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं लागतात. पण माझी मम्मी देवाची पूजा करायला लागली आता रे मग काय पूर्ण 1 ते 1.5 तास मम्मी देवपूजाला लावते. मग त्यात ह्या पिनू मधी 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 करायचा ना, एवढा राग यायचा मला. मग काय परत केली देवपूजा. आणि मम्मी करायचं म्हणलं ना, मम्मीचा आम्ही नंबर पण आमच्या बामण म्हणून सेव्ह केला आहे. तिची लई वेगळी देवपूजा असते, एकदम छान, एकदम सगळं नाही का. तिने देवपूजा केल्यानंतर एकदम प्रसन्न वाटतं त्या घरात. मग तिथून नंतर मी किचनमध्ये गेले. मग किचनमध्ये मम्मीला म्हणलं काय स्वयंपाक करायचा आज, तर मम्मी म्हणली टोमॅटो चिर. मग म्हणलं टोमॅटो चिरून काय चटणी बनवायची का? मला म्हणली पानसट चटणी 50 वेळा तीच बनवते, ते कसला टोमॅटोचा तकू का काहीतरी असतो बरं का, तो बनव म्हणली. मी म्हणलं काय मला काय येत नाही, तू मला सांग. मला म्हणले मी तुला सांगते, तू सगळं चिरून वगैरे ठेव. मग मी म्हणले तक्कू म्हणजे काय असतो गं मम्मी? मला म्हणले मारवाडी लोकं हे खात असतात, म्हणजे त्यांच्या तिकडे बनवतात त्या भाज्या, टोमॅटोच्या तक्कू हे ते सगळंच. चिरले मग वाकडे तिकडे टोमॅटो चिरले आणि नंतर कढई ठेवली, कढईत तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरी मोहरी सांगितली होती मम्मीने टाकायला, आणि कांदा आणि अजून काय आहे ते लसूण आणि कोथिंबीर ते टाकून परत टोमॅटो त्यात टाकायचं.
आणि मग ते मी बरोबर सगळे मिक्स करून घ्यायचं लाल होस तोपर्यंत. मग अशी छान अशी टमाट्याचा तक्कू बनवला मी. मग परत गरम गरम चपाती मी बनवायला घेतली. मग चपात्या वगैरे बनवल्या आणि मम्मीचं ऑपरेशन झाल्यापासून मी तिला गरमच जेवायला देते, कारण मला सांगितलं डॉक्टरांनी मम्मीला एकदम गरम बनवून डायरेक्ट ताटात जेवायलाच देणे. मग जेवण वाढून घेतलं आणि मम्मीसारखं काय आपल्याला छान तक्कू जमला नसणार आहे 100%, पण तरी पण मी बनवण्याचा प्रयत्न केला. आणि मम्मीला म्हणलं जेवण कर, मम्मी बोलत होती मावशीला, तिला सांगितलं. त्याच्यानंतर मी पण जेवायला घेतलं आणि पिनूने पण घेतलं. आणि माझे असे डेली ब्लॉग आवडत असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.